सोलापूर जिल्ह्यात एकेकाळी मोहिते पाटलाशिवाय पान हलत नव्हते. अकलूजमध्ये बसून सोलापूर जिल्ह्याची सूत्र ही हलत होती. तसेच गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये माळशिरस मतदारसंघातून एक लाखाचे मताधिक्य दिले होते. मात्र त्याच मोहिते पाटलांना आता भाजपाकडून गृहीत धरले जात असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी गेल्या चाळीस वर्षात जेवढा विकास हा माढा मतदारसंघाचा झाला नाही तेवढा विकास खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केला आहे असे सांगत कौतुकाची थाप टाकली आहे आणि उमेदवारीचे संकेत देखील दिले आहेत. तसेच मोहिते पाटील नाराज झाल्यास त्यांना देवेंद्र फडणवीस हे रामबाण उपाय असतील असे चंद्रकांत दादा पाटील यांनी सांगितले आहे. त्यामुळे मोहिते पाटील यांचे खच्चीकरण कुठेतरी होत आहे का असा प्रश्न निर्माण झाला आहे. सोलापूर जिल्ह्यात मोहिते पाटील गटाची मोठी पकड होती. सोलापूर जिल्ह्यात कोणाला आमदार करायचे हे मोहिते पाटील ठरवायचे. सोलापूरच्या राजकारणात मोहिते पाटील गटाचा मोठा दबदबा होता. मात्र त्याच मोहिते पाटलांना आता माढा लोकसभेसाठी भाजपाकडे तिकीट मागण्याची वेळ आली आहे. भाजपात मागून काहीच मिळत नसतं, काम करत राहिल्यावर पक्ष दखल घेऊन भरभरून देत असतो अशी भाजपाची ओळख आहे. धक्कातंत्राचा वापर करून प्रस्थापित घराण्यांना डावलून भाजप हा नौक्यांना संधी देत आहे हे मोहिते पाटलांना ओळखण्याची गरज वाटत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांना जे या माढा मतदारसंघात जमलं नाही ते खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी करून दाखवलं आहे. माढा मत माढा मतदारसंघातील अनेक सिंचनाच्या योजना या निंबाळकरांनी मार्गी लावल्या आहेत. विकास कामाचा धडाका त्यांनी या मतदारसंघात लावला आहे. त्यामुळेच खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा एकदा उमेदवारी फिक्स मानली जात आहे. माढा लोकसभेच्या उमेदवारीवरून मोहिते पाटील नाराज झाल्यास त्यावर देवेंद्र फडणवीस हे उत्तर असल्याचे चंद्रकांत दादा पाटील यांनी सांगितले आहे. उमेदवारीचा तिढा निर्माण झाल्यास देवेंद्र फडणवीस मार्ग काढतील असे सांगून मोहिते पाटील नाराज झाल्यास त्याची समजूत कशी काढायची याचे देखील उत्तर भाजपाने शोधले आहे. त्या त्यामुळेच मोहिते पाटलांचा कुठेतरी करेक्ट कार्यक्रम हा भाजप करतोय का असा प्रश्न उपस्थित होत आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.